Audio Jungle.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Sanjana Ravte या यूट्यूब चॅनलवर आज नवीन सॉन्ग अपलोड झालेलं आहे. त्या सॉन्गचं नाव आहे पोरी लाईन क्या नाय देस. या सॉन्गबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. पोरी लाईन क्या नाय देस या सॉन्गचे निर्माता आहेत अक्षय वैजल, गीतकार आहेत भरत गवली, गायक यतीन वाढाण, गायिका Sanjana Ravte, कलाकार आहेत Sakshi Pagi, अतुल बांबरे, व्हिडिओग्राफी दर्शन भोवरे, गीतकार R K king, Rohit Khutade, director Vishal Katela, सहकलाकार दिव्या जाधव. मित्रांनो, पोरी लाईन क्या नाय देस हा सॉन्ग Sanjana Ravte या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा आणि मित्रांनो, या सॉन्गला फुल सपोर्ट करा. मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
रडवशील.
आहे तुला मोका तोही दवाडशील, बेसबरा पोशा एक गमावशील.